श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणांची रेलचेल सुरू होते. हा महिना प्रामुख्याने सणांचा आणि व्रतांचा महिना मानला जातो. या महिन्यात धार्मिक महत्त्व अधिक आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौरी, जिवतीची पूजा, नृसिंह पूजन, व्रताप्रमाणे श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण म्हणजेच नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व वेगळंच आहे. पंचमीला प्रामुख्याने आठ नागदेवतांची पूजा केली जाते आणि ती म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक आणि धृतराष्ट्र. त्यांची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होते आणि सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते. श्रावण महिना हा शंकराचा प्रिय प्रिय महिना म्हणून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीचा मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व आणि पूजाविधीबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. आणि त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. नागपंचमीचा सण हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. यंदा हा सण शुक्रवारी नऊ ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. या दिवशी नागदेवतांची पूजा केल्याने सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. नागपंचमीचा मुहूर्त हा पहाटे पाच वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत असणार आहे. या दिवशी पूजेसाठी तीन तासाचा कालावधी असेल. या काळात पूजा करणे शुभ मानलं जातं. या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे किंवा मातीच्या नागाची पूजा करावी. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच दुर्वा, दही, गंध, अक्षदा, फुले अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा करावी. नागपंचमीच्या दिवशी व्रत करून नमस्तुभ्य सर्पेभ्य ये केच पृथ्वी मनु ये अंतरिक्ष ये देवी तस्मै सर्पस्वे नमः या मंत्राचा जप केल्याने कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी घरात कोणताही पदार्थ चिरू किंवा कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये किंवा काही भाजू नये. तसेच कोणाचीही हिंसा करू नये आणि जमीन खाणू नये. श्रावण मास सुरू झाल्यानंतर शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जाणारा नागपंचमी हा श्रावण महिन्यातील सर्वात पहिला सण मानला जातो. तर या दिवशी नागांची पूजा केल्यामुळे कुंडलीतील सर्व जे काही सर्पदोष आहेत तर ते दूर होतात. कालसर्पदोष असेल किंवा मग इतर केतूचा दोष असेल, राहूचा दोष असेल तर ते सर्व दोष आपले दूर होत असतात. पंचमीच्या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे विघ्न दूर होतात आणि माणसाला जी काही भीती असते सापाची तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असते. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूजन करायचं असतं. आता त्यानंतर आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे. नागपंचमी हा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी असं म्हणतात की बहीण ही आपल्या भावासाठी उपवास करत असते. माझ्या भावाला उदंड आयुष्य मिळावं, त्याचे सर्व संकट विघ्न दूर होऊन त्याला प्रत्येक कामात यश मिळावं यासाठीही हा उपवास बहिणी आपल्या भावासाठी करत असते. त्यानंतर आता नागपंचमीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू कोणती आहे, कशा पद्धतीने आणायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचबरोबर उठल्यानंतर तुम्हाला शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे आणि नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंचं सुद्धा स्मरण करायचं, ओम नमो नारायणा किंवा मग ओम विष्णवे नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याच्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपल्या घरातली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे आणि नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला नागांचं पूजन करायचं आहे सांगितल्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर घराच्या बाहेर गेल्यावरती आपल्याला एक वस्तू घरामध्ये घेऊन यायची आहे. तर कोणती? तुम्हाला सर्वांना कनेराचं फूल माहीत असेल तर हे कनेराचं फूल आपल्याला घेऊन यायचं आहे. हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. हे कनेराचे किती फुलं आणायचे आहेत आपल्याला, तर दोन फुलं आणायचे आहे. कनेराचं फूल हे पिवळ्या कलरचं असतं, पांढऱ्या कलरचं सुद्धा असतं, पण आपल्याला पिवळ्याच कलरचं कनेराचं फूल घरी घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हे फूल घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शिवलिंग असेल, मंदिर असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ह्या फुलांचा एक उपाय करायचा आहे. जी दोन फुलं आपण आणलेली आहेत ना, तर तिथे प्रथम तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे आणि शिवलिंगा शेजारी नाग असतो बघा, तर त्याचं सुद्धा तुम्हाला पूजन करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती सुद्धा त्या नागाला दाखवायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या कनेराच्या फुलाचा उपाय करायचा आहे. हे दोन जे कनेराची फुलं आहेत ना, तर त्याच्यातलं पहिलं कनेराचं फूल हे तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना फुलाची जी दांडी असते, फुलाच्या दांडीकडचा जो भाग असतो तर तो जलाधारीकडे करायचा. त्याच्यानंतर दुसरं जे फूल आहे तर ते तुम्हाला जिथे माता अशोक सुंदरीची जागा असते, अशोक सुंदरी ही भगवान शिवशंकरांची मुलगी आहे, सर्वांनाच माहीत आहे. जिथे जलाधारी असते तिथंच एक सापासारखी एक मोठी लाईन असते बघा, तर तिथे तुम्हाला हे जे कनेराचं फूल आहे तर ते अर्पण करायचं आहे. तेही अशाच पद्धतीने अर्पण करायचं की त्याची जी दांडी आहे तर ती जलाधारीकडे असेल म्हणजेच उत्तरेकडे असेल, अशा पद्धतीने हे दोन्ही फुलं जे आहेत तर ती अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला तिथे बसून दारिद्र्यदहन शिवस्तोत्राचा तुम्हाला पाठ करायचा आहे आणि त्याचबरोबर जर जमलंच तर शिवचालिसाचा सुद्धा पाठ करायचा आहे. आणि त्याच्यानंतर भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की घरातील जे काही दारिद्र्य, संकटे, दुःख, दोष अडचणी आहेत ना तर ते दूर करा. तुमच्यावरती जर काही कालसर्प दोष किंवा मग इतर कोणते राहू केतूचा दोष वगैरे कुंडलीमध्ये असेल तर ते सर्व दोष दूर करा अशी आपल्याला शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी ज्यावेळेस आपण कनेराची फुलं भगवान शिवशंकरांना अर्पण करतो तर त्यावेळेस ते खूप खूप होतात, कारण तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की वासुकी नाग जे आहे तर ते भगवान शिवशंकरांनी स्वतःच्या गळ्यामध्ये त्यांना धारण केलेलं आहे. तर त्यामुळे जर आपण हा उपाय नागपंचमीच्या दिवशी केला तर तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.